हॅलो फ्रेंड्स, तर मी की नाही ॲमेझॉनवरून एक पार्सल मागवलेलं होतं आईस्क्रीमचं. किती रुपयाला हे पुढे सांगते. तर मला की नाही त्याच्यात हे आईस्क्रीमचे चार फ्लेवर्स भेटलेले. तर मी विचारत होते आर्याला कोणता फ्लेवर करायचा. चॉकलेट फ्लेवर ती नको म्हणाली, व्हॅनिला फ्लेवरसुद्धा नको म्हणाली, त्यानंतर बटरस्कॉचसुद्धा नको म्हणाली आणि शेवटी राहिला तो राजभोग फ्लेवर. तर त्याला ती हो म्हणाली. त्यामुळे आम्ही आता करणार आहोत हे राजभोग फ्लेवरचे आईस्क्रीम. तर ॲमेझॉनवरून मी 4 दिवसापूर्वी ऑर्डर केलेले होते, तर 4 ते 5 दिवसामध्ये हे आलेलं होतं. तर म्हणले चला शेअर करूया. तर मी इथे की नाही अर्धा लिटर दूध घेणार आहे. फुल क्रीम मिल्क घ्यायचं असतं, पण माझं तापवून झालेलं होतं, त्यामुळे मग म्हणलं चला बघूया, असू दे. फुल क्रीम मिल्क घ्यायचं असतं खरं तर, पण माझं हे तापवलेलं होतं, त्यामुळे मग असू दे म्हणलं. आमचं फॅट जास्त असते दुधाला, त्यामुळे मग अर्धा लिटर ते दूध घेतलं. आणि हे बघा, राजभोग फ्लेवरचा हा बॉक्स आहे. तर हे अख्खं पॅकेट हे की नाही 100 ग्रॅमचं पॅकेट असतं, तर हे अर्धा लिटर दुधासाठी सफिशियंट आहे. तर हे अख्खं पॅकेट ह्या अर्धा लिटर दुधामध्ये आपल्याला आधी मिक्स करायचं आहे. गॅस अजून लावलेला नाही आहे. तर सगळ्यात आधी मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग गॅसवरती अगदी मंद आचेवरती थोडंसं आटवायचं आहे. म्हणजे एक 10 मिनिट कंटिन्यू फक्त आपल्याला हे हलवत हलवत मिक्स करत करत आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. त्याला उकळी येऊ द्यायची आहे चांगली. तर मी त्या आर्याला म्हणाले की गोड आहे का बघ, नाही तर साखर ॲड करू. पण अजिबात साखरेची गरज नव्हती. म्हणजे बघा, हे जे पॅकेट आहे ना, मला अख्खा बॉक्स तो 200 रुपयाला मी ऑर्डर केलेला होता. त्यात 4 पॅकेट्स आले, म्हणजे 50 रुपयाला एक पॅकेट पडलं. आणि फक्त आपलं दूध, म्हणजे काहीच खर्च तसं नाही म्हणला तर. अर्धा लिटर दूध तुमच्या एरियात कसं असतं मला माहीत नाही. आमच्या इकडे 25 रुपये अर्धा लिटर, 25 ते 30 रुपयाच्या दरम्यान अर्धा लिटर म्हशीचं दूध असतं. तर ते आणि हे 50 रुपयाचं एक पॅकेट, तर एवढ्या ह्याच्यात मस्तपैकी अर्धा लिटर आईस्क्रीम आपलं तयार होतं. तर उकळी आल्यानंतर मी ते पूर्ण रूम टेम्परेचरला थंड करून घेतलं आणि मग फ्रीजमध्ये 2 तास ठेवलं. फ्रीजमधून काढल्यानंतर हे बीट केलं. तुम्ही मिक्सरलाही करू शकता बीटर नसेल तर. छान असं बीट करून घेतलं 10 ते 15 मिनटं आणि मस्त अशा एअरटाईट प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये हे मी भरून ठेवणार आहे. आता बीट करताना थोडीशी व्हिपिंग क्रीम वापरली तरीसुद्धा एकदम भारीच. त्यात जर व्हिपिंग क्रीम ॲड केली तर याचा जो फ्लेवर आहे तो पण एन्हान्स होतो आणि त्याचबरोबर ही फुलली जाते, म्हणजे थोडी डबलसुद्धा होते. पण माझ्याकडे शिल्लक नव्हतं, पण असंही चालतं. जर घरगुती मलाई घातली तरी पण चालते. तर मी आता हे 7 ते 8 तासांसाठी ठेवणार आहे फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी. तर बघूया आता 7 ते 8 तास ठेवल्यानंतर याचं टेक्स्चर आणि हे आईस्क्रीम कशा प्रकारे होतं आहे. चव तर एकदम अप्रतिमच असते, त्यात काही प्रश्नच नाही. लास्ट इयरसुद्धा मी उन्हाळ्यामध्ये हेच मागवलेलं होतं.
तर मस्तपैकी हे निघत होतं आणि छान असं मऊसूद आईस्क्रीम तयार झालेलं होतं. पुढच्या वेळेला मी नक्की याच्यामध्ये व्हिपिंग क्रीमसुद्धा ॲड करणार आहे. त्यावेळेलासुद्धा नक्की व्हिडिओ शेअर करेन. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी अशा प्रकारे आईस्क्रीम नक्की ट्राय करा.